नमस्कार, आपण बघत आहात सत्य टॉक न्यूज मराठी.
नमस्कार, आपण बघत आहे सत्य टॉक न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत आहे. चला तर बघूया आजची बातमी.
कोण असणार आहे?
चंद्रकांत खैरे.
चंद्रकांत खैरे. का बरं, काय असं काय काम केलेलं आहे त्यांनी?
काम दादा करणार आहे बुवा.
त्यांच्या कामाबद्दल काय सांगाल?
मेहनती आणि कामगार कामाच्या बाबतीत चांगला अनुभव अनुभव.
तुम्ही कुठून आलात?
नवजीवन कॉलनी.
बरं, उद्धव साहेबांच्या पक्षाचं किंवा चंद्रकांत खैरे साहेबांच्या पक्षाचं चिन्ह काय आहे?
उद्धव ठाकरे.
चिन्ह चिन्ह कोणतं आहे? निवडणूक चिन्ह कोणतं आहे?
मशाल.
मशाल हे त्यांचं नवीन चिन्ह मिळालेलं आहे त्यांना, बरोबर? बरं, मशालीला घेऊन पुढं काय विकास करतील असं वाटतं तुम्हाला?
विकास होईल ना, निश्चित होईल विकास.
तुमच्या परिसरामध्ये काय समस्या जाणवतात?
पाण्याची समस्या. पाणी आठ दिवसाला तेवढं पण
आठ दिवसाला येतं.
हां.
सध्या कोण आहे मग तुमच्या तिकडं आमदार, खासदार?
जय महाराष्ट्र. धर्मेश कावळे, मी शिवसैनिक आहे आणि आम्ही ठाकरे परिवारासोबत एकनिष्ठ आहोत. आता जिल्ह्यामध्ये संभाजी छत्रपती संभाजी जिल्ह्यामध्ये ठाकरे खैरे साहेबांचं हवा खूप आहे, त्यांनी काम खूप आहे. फक्त ठाकरे खैरे साहेबांनी चांगले मार्केटिंग नाही के केलं, व्यवस्थित केले नाही, त्याच्यामुळे त्यांना विरोधक बदनाम करत आहे. खैरे साहेबांनी प्रशासकीय खूप चांगली कामं केली आणि त्याचा लाभ सगळ्यांना झाला. फक्त त्यांना मार्केटिंग केली नाही. बाकीचे जे आहेत त्यांनी त्यांनी फेसबुकाच्या खूप मार्केटिंग केली, सोशल मीडियाचा उपयोग चांगला केला, त्याच्यामुळे त्यांना काम दाखवत आहे. खैरे साहेबांनी इथे तळागाळाच्या लोकांना विरोधक जे विरोधक होते काँग्रेस राष्ट्रवादी यांच्यासोबत आयुष्यभर विरोधाचं काम केलं आणि अडीच वर्ष व्यवस्थित कोरोना काळामध्ये खूप छान सत्ता केलं. कोरोना काळामध्ये त्याची
अलिमुद्दीन शेख, माजी सरपंच, ताडपिंपळगाव, हा कन्नड तालुका.
ताडपिंपळगाव. काय सांगाल, जनतेचा खासदार कोण असेल?
हा
काय सांगाल, जनतेचा खासदार कोण असेल?
जनतेचे खासदार आपले खैरे साहेब.
अं, खैरे साहेबच का बाकी भुमरे आहेत, इम्तियाज जलील आहेत?
इम्तियाज जलील आहे, खैरे आपले भुमरे साहेब आहे. परंतु भुमरे साहेबाचं एवढं वर्षासून खैरे साहेब हे तळागाळातल्या कार्यकर्त्यापासून शेतकऱ्याला ओळखी द्या का उद्धव साहेबाच्या हिशोबाने उद्धव साहेबाला एक शेतकऱ्याची जाण आहे, शरद पवार साहेबाला शेतकऱ्याची जाण आहे, नाना पटोले राहुल गांधी साहेबाला शेतकऱ्याची जाण आहे. जो जगाचा पोशिंदा आपण ज्याला म्हणतो, आज शेतकऱ्याचे तुम्ही गावागावामध्ये जाऊन बघा का शेतकऱ्याचे काय हाल आहे.
संसद आदर्श पालखेड ग्राम,
कुठून आलात आपण?
पालखेड, वैजापूर तालुका.
पालखेडमधून आलात. काय सांगाल? वैजापूर तालुका. काय सांगाल, जनतेच्या मनातला खासदार कोण असेल?
जनतेच्या मनामध्ये ते खैरे साहेबाचं आहे, कारण धर्माचं देशासाठी त्यांनी अनेक कामं केली आणि त्या गावामध्ये चांगल्या प्रकारचा विकास साहेबांनी केलेला आहे आणि संसद आदर्श कसं बघावं ही माझी इच्छा आहे.
अं, खैरे साहेबच का बाकी पण आहेत?
नाही, त्यांनी आमच्या गावात कधी आले नाही आणि त्यांचं संसद
निवडून आणण्यासाठी त्यांचं चिन्ह कुठलं आहे?
त्यांचं मशाल.
अं, जनतेचे सर्व प्रश्न ते सोडवतील असं तुम्हाला वाटतं?
वाटतं नक्कीच.
माझं नाव मंगल चंद्रकांत गोरे, एन बारा.
कुठून आलात आपण? अं, काय सांगाल, जनतेच्या मनातला खासदार कोण असेल?
जनतेच्या मनातले खासदार चंद्रकांत साहेबच आहेत.
अं, का बरं बाकी भुमरे आहे, इम्तियाज जलील आहे,
यांनी आतापर्यंत खूप कामं केलेले आहेत ना.
अं, कोणी केलेत काम?
हा,
कामं कोणी केलेत?
खैरे साहेबांनी.
खैरे साहेबांनी केलेत.
हां
तर खैरे साहेबांना निवडून येण्यासाठी चिन्ह कुठलं असेल?
हां, मशाल.
चिन्ह कुठलं आहे त्यांचं निवडून येण्याचं? मशाल आहे. तुमच्या शहरातल्या समस्या काय आहेत?
आमचं काही नाही, ड्रेनेज लाईन, हे पाण्याची समस्या, पाणी पाणी यायला पाहिजे नेहमी. आता पाणी आम्हाला आठ आठ दहा दहा दिवस येत नाही.
म्हणजे तुमच्या ज्या काही समस्या आहेत शहराच्या, तो खैरे साहेब
हा, एवढ्या समस्या आमच्या सगळ्या खैरे साहेब सोडतीलच, विश्वास आहे आम्हाला.
पूर्ण विश्वास आहे तुम्हाला? आहेत खैरे साहेबच का?
आ खैरे साहेबाला आता चार टाईमचा एक्सपिरियन्स आहे आणि आता त्यांच्या विरोधात जे उभा आहे शिंदे गटाचे, त्यांचं स्वतःचंही मतदान नाही इथं आणि त्यांचा मतदारसंघही नाही, त्यांचं जालन्याला आहे, मग तिथंच मायनस येते.
अं, खैरे साहेबांना निवडून यायचं असेल तर त्यांचं चिन्ह कुठलं आहे?
मशाल चिन्ह आहे ना खैरे साहेबाचं आणि बटन नंबर एक आहे त्यांचं.
मशाल चिन्ह आहे. अं, जनतेचे जनतेचे स- सर्व समस्या ते सोडवतील असं तुम्हाला पूर्ण विश्वास आहे?
सोडवते, आजपर्यंत त्यांनी सोडवलेलं आणि आताही ते सोडवतील. छत्रपती शिवा संभाजीनगरमध्ये पासपोर्ट ऑफिस त्यांनीच आणलं आहे.
अं, काय सांगा, कुठून आलात आपण?
मी एकनाथनगर उस्मानपुऱ्यामधून, संभाजीनगरमधून आलो आहे.
काय सांगाल, जनतेचा खासदार कोण असेल?
जनतेला ही गद्दारी आवडलेली नाही आहे. फोडाफोडीचं राजकारण जे आहे ते लोकांना आजच्या तारखेला आवडत नाही आहे. त्यामुळे आपण बघताय इतका चांगला प्रतिसाद लोकांकडून भेटतोय. जसं आम्ही प्रचाराला गेल्यावर लोक स्वतःहून आम्हाला म्हणताय की आम्ही ह्यावेळेस मशालीलाच मतदान करणार आहे. चिन्ह बदललं म्हणून काही फरक नाही पडत. लोकांची जी भावना आहे ठाकरे फॅमिलीवर खूप मोठी आहे. महाराष्ट्रामध्ये फक्त एकच ब्रँड आहे, ठाकरे कुटुंब.